रत्नागिरीमधील सौ गोदूताई जांभेकर महाविद्यालयाच्या शतक महोत्सवानिमित्त गोदूताई जांभेकर यांच्या कुटुंबियांचा विशेष सन्मान महाविद्यालयाच्या तर्फे करण्यात आला. यावेळेला गोदूताईंची पणती प्रज्ञा जांभेकर आणि नातसून नीता जांभेकर यांचा संस्थेचे सहकार्यवाहक श्रीकांत दुग्गीकर यांच्या हस्ते विशेष सत्कार केल्याचं पाहायला मिळालं. यावेळेला बोलत असताना जांभेकर यांच्या कार्याबद्दल माहिती देणारे यांत्रिकाच्या सावल्या नावाचे जीवनचरित्रपर पुस्तक आपण लिहिल्याचं प्रज्ञा जांभेकर यांनी सर्वांना सांगितलं आहे.
पण मला दोन गोष्टी सांगायच्या आहेत इथे की गोदूताई जांभेकर या माझ्या पणजी आणि ह्या जांभेकर कुटुंबाला उद्योजकतेचा हे होतं, पूर्णपणे बॅकग्राऊंड होती आणि त्यातून अज्ञात राहून त्यांनी अनेक संस्थांना देणग्या दिल्या आहेत. पैकी या संस्थेला जेव्हा देणगी दिली गेली आणि या शाळेला नाव दिलं गेलं, त्यानंतर शिल्पा मॅडमचा मला आईला फोन आला की या गोदूताई जांभेकर म्हणजे नेमक्या कोण आहेत, त्यांची कुठेच माहिती उपलब्ध नाही आहे, शाळेच्या कुठल्या रजिस्टरमध्येही नाही आहे, तर आम्हाला थोडी माहिती पाहिजे. तर मी घरातली पुस्तकं शोधली, एक 10-15 पुस्तकं शोधली आणि त्यात पैकी 4 जांभेकरांचं कार्य असं होतं की ते असामान्य होते. चारही जांभेकर म्हणजे या माझ्या पणजीबाई, त्यांचे पती शंभूराव जांभेकर, त्यांचा मुलगा आणि सुनबाई. मग हे लक्षात घेऊन मी या 4 जांभेकरांवर एक स्वतंत्रपणे चरित्र लिहिलेलं आहे, यांत्रिकाच्या सावल्या म्हणून. ते इथे बाहेरच्या स्टॉलवर उपलब्ध आहे 30% सवलतीच्या दरानं. तर त्यात मी एक असं वाक्य लिहिलं आहे. आता इथे अनेक आडनावाची आपण माणसं उपस्थित आहोत, पण एक वाक्य मी असं लिहिलेलं आहे की वारसा हा फक्त वस्तू, वास्तू आणि आडनावांचा नसतो, त्याही पलीकडे जाऊन तो सख्या नात्यांचा किंवा आडनावांचाही नसतो, तर तो असतो विचारांचा आणि कार्यकर्तृत्वाचा. तर मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही या सगळ्यांचाच म्हणजे जोशी सर, मॅडम, नंतर जांभेकर कुटुंबीय एवढंच नव्हे तर सगळ्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आणि विचारांचा वारसा जपायचा पुढची पिढी नक्की प्रयत्न करेल, एवढं सांगून मी थांबते.